शेतकरी बांधवांनो, फुले ऊस पंधरा शून्य बारा असेल किंवा पंधरा शून्य शून्य सहा ह्या दोन व्हरायटीच्या बाबतीत आमचे निरीक्षण जुने मागच्या दोन वर्षापासून जी काही घेतोय आम्ही, तर कांडी किडीचा किडीला ही बळी पडणारी जाते. बघा आता हे जे काही दिसतंय हे सगळं, तर हे कांडी किडीनं खाल्लेलं आहे आणि त्याच्यामध्ये छिद्र पाडून आतमध्ये कांड्यामध्ये सुद्धा नुकसान जे आहे ते केलेलं आहे. आतमध्ये जर आपण बघितलं तर हा सगळा भाग जो आहे तो हा आळीनं त्या खाल्लेला आहे कांडी किडीच्या. आणि ह्याच्यानं होतंय काय, तर कांडी किडीचा प्रादुर्भाव झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये जे आहे ते अशा पद्धतीनं डोळे फुटायला चालू होतात. अशा पद्धतीनं हे डोळे फुटायला जे आहे ते चालू होतात. म्हणजे एकतर ही व्हरायटी दोनशे पासष्टचा क्रॉस असल्या कारणानं ह्याच्यामध्ये पांगशा फुटतातच, पण त्यात आता दुसरा विषय किंवा ह्यांनी इथं पाचट पण काढले, पाचट आपण काढायचं नाही आहे ह्या व्हरायटीचं एक महत्त्वाचा विषय, पण त्याच्यामुळंच पांगशा फुटल्यात असं नाही म्हणता येणार. मेजर इथं जे काय आम्ही निरीक्षणं घेतलेले आहे तर ह्याच्यामध्ये जे आहे ते अशा पद्धतीनं कांडीकिडीचा बऱ्यापैकी इथं प्रादुर्भाव झाला आहे आणि त्याच्यामुळं जे आहे ते इथं ह्याला पांगशा जे आहे ते फुटायला चालू झालेले आहेत. तर अशा ठिकाणी आपण आत्ता नियंत्रणाचे उपाय आपण करून उपयोग नाही आहे. मात्र ज्यावेळेस आपण खत देणार असतो तर खत देत असताना आपण ह्या ह्या किडीचा जर बंदोबस्त करायचा असेल, ह्या अळीचा जर बंदोबस्त करायचा असेल तर खतासोबत आपण फर्टेरा नावाचं जे काही कीटकनाशक येतं ज्याच्यामध्ये क्लोरांट्रिप्रोल दाणेदार स्वरूपात आहे, तर किमान आपण किमान जे आहे ते चार ते पाच किलो एकरी याप्रमाणे खतामध्ये मिसळून आपण देऊ शकतो. किंवा तसं जर करायचं नसेल तर ज्यावेळेस आपण फवारणी करणार आहे मग ते ड्रोननं करा किंवा आपल्याकडं जे काही ऊस लहान असताना जे काही आपण फवाराच्या साह्यानं फवारणी करू शकतो, तर त्यावेळेस किमान एक शंभर मिली तरी, तसं रिकमेंडेशन दीडशे मिली पर एकर याप्रमाणे जे आहे ते त्याचं आहे, पण किमान जे आहे ते आपण शंभर मिली जे आहे ते आपण ह्याची जी आहे ते फवारणी जर आपण व्यवस्थितरित्या केली किंवा आळवणीसुद्धा आपण ह्याच्यामध्ये ठिबक जर आपल्याकडे असेल तर तशा तशा पद्धतीने आळवणी जर आपण केली दीडशे मिली पर एकर याप्रमाणे तरीसुद्धा जे आहे ते ह्या कांडी किडीवर चांगले रिझल्ट आपल्याला भेटतील आणि ह्याचं व्यवस्थापन जे आहे ते आपण तिथं व्यवस्थितरित्या करून ही जी काय पांगशा फुटायचा जो काही विषय आहे ह्याच्यामध्ये तर तो आपण तिथं रोखू शकतो आणि कांडी किडीचा बंदोबस्त तिथं करू शकतो.